परभणी लोकसभेमध्ये दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसचा विचार जर केला तर यावेळेस कधी नव्हे ते एवढे विरोधकांनी अतिशय चांगलं वातावरण तयार केलं होतं. अगदी मतदान होईपर्यंत महादेवराव जानकर हे त्या ठिकाणी अतिशय तगडी फाईट देतील आणि विजय होणारा उमेदवार हा अतिशय कमी अधिक मतानं विजयी होईल अशी ही चर्चा होती. एवढंच नाही तर काही ठिकाणी परभणी लोकसभेमधील काही तालुक्यामध्ये अशी चर्चा होती की महादेवराव जानकर हे मोठं मताधिक्य घेऊन विजयी सुद्धा होते. प्रसारमाध्यमामध्ये सुद्धा अशी चर्चा होती आणि महादेवराव जानकर यांना स्वतःला सुद्धा मोठा कॉन्फिडन्स होता. सगळं काही सुरळीत चालू असताना निकाल लागला आणि निकालामध्ये महादेवराव जानकर यांची पिछेहाट झाली. जय पराजय म्हणजे आपण समजू शकतो, मात्र जानकर यांचा मोठा पराभव नेमका का झाला? विजयाच्या उंबरठ्याजवळ असणारे महादेवराव जानकर हे नेमकं पराभूत का झाले? नेमका त्यांचा घात कोणी केला? नमस्कार, मी अनिल गहरवार आणि आपण पाहताय मुद्द्याचं तेवढं. निवडणुकीची घोषणा ज्यावेळेस झाली त्यावेळेस भारतीय जनता पक्ष आपल्याला फारशी काही किंमत देत नाही हे लक्षात आलेल्या जानकर यांनी थेट शरद पवार यांना गाठलं. शरद पवार आणि त्यांची चर्चा झाली आणि त्या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघ जानकर यांना सुटणार अशी माध्यमामध्ये बातमी आली. प्रसारमाध्यमामध्ये बातमी आल्यानंतर महादेवराव जानकर हे माढ्यातून जिंकतील अशीही चर्चा सुरू झाली. मात्र अचानक रात्रीतून काय झालं, चक्र कशी फिरली ते कळलं नाही आणि थेट दुसऱ्या दिवशी महादेवराव जानकर आणि देवेंद्र फडणवीस यांचे गळाभेटीचे फोटो व्हायरल झाले. स्वतःचे बारामती लोकसभा मतदारसंघ सेफ करण्यासाठी म्हणून अजितदादांनी देवेंद्र फडणवीस यांना जानकर यांना घेण्यासाठी आणि परभणी लोकसभा जर जानकर मागत असतील तर ती जागा त्यांना सोडण्याचा आग्रह केला आणि झालाही तसंच. गेल्या वर्ष दीड वर्ष झाला महादेवराव जानकर परभणी लोकसभेची तयारी करतायत. दोन हजार एकोणीस मध्ये त्या ठिकाणी गंगाखेड विधानसभेतून त्यांच्या पक्षाच्या चिन्हावर त्या ठिकाणी रत्नाकर गुट्टे हे आमदार झाले होते. मोठ्या मताधिक्य घेऊन त्या ठिकाणी ते आमदार म्हणून निवडून आले होते. परभणीचा जातीय विचार करता, जातीय समीकरणांचा विचार करता हा मतदारसंघ आपल्याला सोयीस्कर होऊ शकतो याची जाणीव महादेवराव जानकर यांना झाली होती. परभणी लोकसभेतील जिंतूर विधानसभा, गंगाखेड विधानसभा, त्या ठिकाणी येणारे त्या अंतर्गत येणारे तालुके या ठिकाणी धनगर, हटकर, ओबीसी, वंजारी हा मोठा जनसमुदाय होता. जातीय समीकरण हे महादेवराव जानकर यांच्या पत्त्यावर पडणारं होतं. असं सगळं सुरळीत असताना मतदानाची मोजणी झाल्यानंतर जो मतदानाचा गॅप जर आपण बघितला तर महादेवराव जानकर यांचा त्यांच्याच पक्षातील, महायुतीतीलच पक्षातील काही नेत्यांनी घात केल्याचीही चर्चा सुरू आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये नेत्यांचा जर विचार केला तर परभणी लोकसभेमध्ये महादेवराव जानकर यांच्याकडे नेत्यांचे अक्षरशः तोफ होते. जिंतूरमध्ये भारतीय जनता पक्षाच्या मेघना बोर्डीकर, परतूरमध्ये बबनराव लोणीकर, परभणीतून स्वतः अजितदादा पवार गटाकडून इच्छुक असणारे राजेश विटेकर आणि त्यांचे स्वतःच्या पक्षाचे आमदार गंगाखेडमधून रत्नाकर गुट्टे यासह बाबाजानी दुर्राणी सारखे मुस्लिम नेते सुद्धा त्यांच्यासोबत होते. ही नेत्यांची जर फळी बघितली तर महायुतीचे महादेवराव जानकर हे शंभर नव्हे तर एकशे एक टक्के जिंकणार अशी पक्की चर्चा होते.
परंतु महादेवराव जानकर नेमकं हरलं कशामुळे? त्या ठिकाणी जातीय ध्रुवीकरण घडवून आणण्यासाठी महादेवराव जानकर यांनी पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या जास्तीत जास्त सभा लावल्या. उद्देश एकच होता, मराठ्यांचा वारा वाहत असताना त्यांच्या विरोधामध्ये ओबीसी एकत्र यायला पाहिजे, ओबीसी मतांचं ध्रुवीकरण घडवून यायला पाहिजे, हा त्या मागचा उद्देश होता. आणि त्यांच्या जास्तीत जास्त सभा या गंगाखेड, जिंतूर या विधानसभामध्ये होत्या. आज झालंही तसंच मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसीचं ध्रुवीकरण झालं. मात्र निकाल लागल्यानंतर जी एक गोष्ट समोर आली ती अतिशय धक्कादायक आहे. महादेवराव जानकर यांचा पराभव होण्यामागे नरेंद्र मोदीजी यांची सभा कारणीभूत असल्याची जोरदार चर्चा आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसचा आपण जर विचार केला तर शिवसेनेचे Sanjay Jadhav यांना परभणी विधानसभेमधून फारसं मताधिक्य मिळालेलं नव्हतं. जरी ते लाखाच्या फरकाने निवडून जरी आले असले तरी दोन हजार चौदा आणि एकोणीसला वैयक्तिक विधानसभेचा विचार केला तर परभणीमधून त्यांना फार काही यश मिळत नव्हतं. मात्र यावेळेस Sanjay Jadhav यांना सर्वाधिक लीड जर कुठल्या विधानसभेतून भेटली असेल तर त्याचं नाव आहे परभणी विधानसभा. परभणी विधानसभेचा जातीय विचार जर केला तर परभणी विधानसभेमध्ये शहराचा विचार जर केला तर साठ टक्के मुस्लिम जनसमुदाय आहे. परंतु हा मुस्लिम जनसमुदाय महादेवराव जानकर यांची ज्यावेळेस उमेदवारी जाहीर झाली होती, प्रचाराच्या कार्यकाळामध्ये रमजानचा वगैरे सण होता, मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम जनसमुदाय महादेवराव जानकर यांचं स्वागत करत होता. वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये मुस्लिमांच्या त्या कार्यक्रमामध्ये महादेवराव जानकर हे जात होते, त्यांचं स्वागत मुस्लिम समाज करत होता. माध्यमामध्ये ज्या प्रतिक्रिया त्या समाजाच्या यायच्या त्यावेळेस तो समाज असाही म्हणायचा की आम्ही महादेवराव जानकर यांना भाजपचे उमेदवार म्हणून पाहत नाहीत, एक वैयक्तिक माणूस म्हणून आम्ही महादेवराव जानकर यांच्या पाठीशी आहोत आणि आम्ही त्यांना मतदान करणार. आणि त्यामुळं ओबीसी आणि मुस्लिम मतांच्या जोरावर आपण निवडून येणार याची पक्की खात्री जानकर यांना होते. परंतु जसजसं प्रचाराचा वेग पुढे जात गेला त्या ठिकाणी महादेवराव जानकर यांच्यासाठी नरेंद्र मोदी यांची सभा घ्यायची की नाही याच्यावर खल सुरू झाला. काही जणांचं म्हणणं होतं जानकर यांच्यासाठी मोदींची सभा घेऊ नये, तर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचं म्हणणं होतं की मोदीजींना एक एक जागा महत्वाची आहे, मोदीजींची लोकप्रियता अफाट आहे आणि त्यामुळे परभणीत मोदींची सभा जर घेतली तर तुम्ही निवडून याल, त्याच्यासाठी तुम्हाला मदत होईल. आणि मग झालं, नरेंद्र मोदीजी यांची सभा ठेवली गेली आणि ज्या क्षणी नरेंद्र मोदी यांची सभा झाली परभणी लोकसभेची हवाच बदलून गेली. कारण परभणी लोकसभेचा विचार जर केला तर तीन साडेतीन लाखाच्याही वर असणारा मुस्लिम समाज नरेंद्र मोदीजी यांच्या सभेमुळं तीनशे साठ डिग्रीमध्ये डायव्हर्ट झाला.
आणि इतके वर्ष खान हवा की बाण हवा असा प्रचार करत असणाऱ्या शिवसेनेपासून कोसो लांब असणारा मुस्लिम समाज केवळ आणि केवळ नरेंद्र मोदीजी यांच्या सभेमुळं त्या ठिकाणी Sanjay Jadhav यांच्या पाठीमागे निघून गेला. कारण नरेंद्र मोदी यांची जी काही वक्तव्य झाली, त्यांची मंगळसूत्रावरील वक्तव्य असेल किंवा जास्त त्या ठिकाणी संतान असणाऱ्यांना संपत्तीचं वाटप काँग्रेस करेल ही त्यांची वक्तव्य होती, ती सरळ सरळ मुस्लिम कम्युनिटीकडे बोट दाखवणारी होती. आणि मग झालं उलट, महादेवराव जानकर यांना मोठ्या प्रमाणामध्ये सपोर्ट करणाऱ्या त्या ठिकाणी मुस्लिम समुदायानं महादेवराव जानकर यांच्यापासून लांब जाणं पसंत केलं आणि त्यांनी कुठलाही विचार न करता थेट मशालीचं बटन दाबायला सुरुवात केली. आणि त्यामुळं मोदीजी यांची सभा सुरुवातीच्या काळामध्ये घेऊ नये असं म्हणणाऱ्या आता निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर नरेंद्र मोदीजी यांची सभा झाली नसते तर कदाचित महादेवराव जानकर यांनी घासून लढाई दिली असती आणि निकाल सुद्धा बदलला असता असंही बोललं जात आहे. परंतु केवळ हाच एक कारण नाही, कारण महादेवराव जानकर यांना ज्या नेत्यांवर विश्वास होता, मग तो रत्ना रत्नाकर गुट्टे असतील किंवा जिंतूरमध्ये मेघनाताई बोर्डेकर असतील, यांच्या दोन्ही विधानसभा मतदारसंघातून आपल्याला किमान चाळीस ते पन्नास हजाराची लीड मिळेल असं महादेवराव जानकर यांना वाटत होतं. मात्र गंगाखेडमधून मोजके सहा हजाराची लीड आणि जिंतूरमध्ये तर जानकर हे मायनस त्या ठिकाणी बारा हजार गेले. आणि या नेत्यांच्या मुळं आणि नरेंद्र मोदी यांच्या सभेमुळं महादेवराव जानकर यांचा घात झाला. मित्रांनो, या विश्लेषणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं ते नक्की कमेंट करा आणि जानकरांचा पराभव का झाला हेही कमेंट करा. धन्यवाद.